समन्वयक कॉर्डिनेटर याची मानधन तत्वावर नियुक्ती करण्याबाबत, म्हणजे कॉर्डिनेटरची वॅकन्सीज निघालेल्या आहेत मित्रांनो. वनवृत्ताचे नाव लक्षात घ्या, बरेचसे आहेत नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली वगैरे आणि नागपूर कार्यालयाकडून हे आहे भरती. तर लक्ष द्या सविस्तर. पात्रता लक्षात घ्या, B S C forestry, B S M S C forestry, B S C agriculture, M S agriculture असल्यास प्राधान्य. ठीक आहे, फॉरेस्ट याच्यामधून जर तुमचा ग्रॅज्युएशन असेल तर प्राधान्य आहे. ठीक आहे, अनुभवी उमेदवारांकडून आणि उच्च शैक्षणिक अर्हता याच्याप्रमाणे ते घेतील. त्याच्यानंतर बांबूविषयक कामाचा अनुभव, बांबूविषयक कामाचा अनुभव म्हणजे कसा, नर्सरी, रोपवन व इतर असल्यास प्राधान्य. ठीक आहे, कोणी फॉरेस्टमध्ये वगैरे काम करते. त्याच्यानंतर वन व्यवस्थापन, फॉरेस्ट मॅनेजमेंट प्रोजेक्ट वगैरे याच्यामध्ये कोणता काम जर केलं असेल, ठीक आहे, तर त्यालासुद्धा प्राधान्य देण्यात येईल. ठीक आहे, वरील मुद्द्यावर गुणांकन देऊन उमेदवारांची नियुक्ती करण्यात येईल. चाळीस हजार रुपये मानधन आहे, पेमेंट चांगला आहे. ठीक आहे, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ऑनलाईन फॉर्म भरणे नाही आहे. दोन हजार चोवीस, ठीक आहे, दोन हजार पंचवीस, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, ठीक आहे, सायंकाळी पाचपर्यंत महाराष्ट्र बांबू विकास मंडळ कार्यालय, काटोल नाका, नागपूर इथपर्यंत तुमचे अर्ज पोहोचले पाहिजे किंवा ईमेलवर पाठवा म्हणत आहे Mahabamboo at the rate Mahaforest dot G O V dot in. ठीक आहे, आणि याच्यानंतर याच्यासोबत अनुभव प्रमाणपत्र वगैरे तुमचे शैक्षणिक दस्तावेज जोडा. हा अर्जाचा नमुना आहे. अर्जादाराचे पूर्ण नाव, संपूर्ण पत्ता, शैक्षणिक पात्रता, निवृत्त झाले असल्यास कर्मचारी वगैरे त्यांच्यासाठी आहे. आधार कार्ड, मोबाईल नंबर बरोबर टाका, ईमेल I D बरोबर टाका, कारण जेव्हा ते कळवतील तेव्हा माहीत झाला पाहिजे, नाहीतर नंबर दुसऱ्याचाच गेला तर काही अर्थ नाही. कामाचा अनुभव ए फोर साईजमध्ये पानाची टिपणी, म्हणजे कोणता कोणता अनुभव का केला आहे जीवनात तो तिथं थोडासा मेन्शन करणे आहे. ठीक आहे, हा दूरध्वनी क्रमांक आहे, तर एक शब्द विचारू शकता तुम्ही. हा ईमेल I D आहे, ठीक आहे ना, हा ॲड्रेस आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं भरती आहे. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Gavakadche Guruji भवि बरेच दिवसापासून गुरुजी गायब होते, त्याच्यासाठी थोडासा काही कारण आहे. ठीक आहे, तर तो विषय नाही. तर नियमित चांगल्यात चांगले व्हिडिओ जे टिकून आहेत, आपले चांगले लाभार्थी आहेत, त्यांना चांगला लाभ माहितीचा मिळेलच भविष्यात सुद्धा. ठीक आहे, चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.